नमस्कार मंडळी, TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी प्रत्येक चॅनल काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत आहे. काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. starpravah वाहिनीनं दोन नवीन मालिकांची घोषणा केली, त्यामुळे आता लवकरच स्टार प्रवाहाची मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यापूर्वी starpravah वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका संपणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. आता त्यापाठोपाठ आणखीन एक मालिका संपणार आहे. काही मालिका अनेक वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. त्या मालिकांना प्रेक्षकांचं भरघोस प्रेमसुद्धा मिळतं. त्यातील पात्रसुद्धा कायम प्रेक्षकांच्या लक्षात राहतात. त्यातीलच एक मालिका म्हणजे स्टार प्रवाहावरील आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका. मात्र आता आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. सोशल मीडियावर मालिका लवकरच संपणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या नंतर आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका संपणार असल्याचं समजल्यामुळे प्रेक्षकांना धक्काच बसला आहे. या मालिकेतील आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत किल्लेदार कुटुंब दाखवण्यात आलं आहे. यशवंत आणि शुभ्रा किल्लेदार हे घरचे प्रमुख असून यशवंत निवृत्त झालेल्याचं दाखवण्यात आलं आहे. निवृत्त झाल्यानंतर यशवंत आणि शुभ्रा यांना निवांत आयुष्य जगायचं असतं, मात्र ते घरच्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकतात. शुभ्रा प्रत्येक वेळी संकटांना खंबीरपणे सामोरं जाते आणि कायम यशवंतच्या पाठीशी ठामपणे उभी राहते. शुभ्रा कायम घराला बांधून ठेवते. सीमाला वेगळं घर पाहिजे असतं, मात्र शुभा कायम नकार देते. अशी ही कौटुंबिक मालिका लवकरच आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. दरम्यान आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका 2 डिसेंबर 2024 पासून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. ही मालिका दुपारी 2 वाजता प्रसारित होत होती. मात्र आता ही मालिका लवकरच संपणार आहे.